mahadev munde हत्या प्रकरणात धक्कादायक खुलासे करणारे vijay singh balbhangar यांनी आता या प्रकरणातील शवविच्छेदन अहवाल देखील समोर आणलाय. mahadev munde यांची हत्या अत्यंत क्रूरपणे झाल्याचं उघड झालंय. मुंडेंची हत्या गळा कापून झाल्याचं समोर आलंय. त्यांच्या तोंड, मान आणि हातावर 16 वार होते, त्यामुळे अतिरक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झालाय. 21 ऑक्टोबर 2023 रोजी mahadev munde यांची हत्या झाली. 22 ऑक्टोबर रोजी रात्री 12:15 ते 1:30 असे सव्वा तास उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलं होतं. शवविच्छेदन अहवालात काय आहे, ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. गळ्यावरती 20 सेंटीमीटर लांब, 8 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर रुंद वार आहे आणि या वारामुळे त्यांचा गळा कापला गेलाय. गळ्यावर समोरून वार केल्यामुळे श्वासनलिका कापली गेली आणि रक्तवाहिनी फुटली आहे. महादेव मुंडेंच्या मानेवर उजव्या बाजूला 4 वार करण्यात आलेत. तोंडावर गालापर्यंत 1 वार करण्यात आलाय. उजव्या हातावर 3, डाव्या हातावर 3 वार असल्याचं उघड झालंय. दरम्यान mahadev munde हत्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
तर बरोबर कॅरोटिडवर एक नाही 4 घाव केले होते, श्वाननलिकेवर घाव होता, हातावर होते, गुडघ्यावर होते. म्हणजे ते वाचून ना अक्षरशः अंगावर काटा आला की काय किती क्रूर, किती निर्दयी माणसं आहेत. आणि खरंच म्हणजे कुठच्या देशाने, म्हणून मी म्हटलं की खरंच आता हे सगळं चित्र बदलण्याची गरज आहे. ज्ञानेश्वरी मुंडेंशी मी आज बोलणार आहे आणि त्यांना जी जी मदत आता, कारण जोपर्यंत लोक आक्रोश करत नाहीत तोपर्यंत काहीच होताना दिसत नाही, तर त्यांना जी लागेल ती मदत मी करणार आहे आणि यांना पण न्याय मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.